ए इकडे मैना, मैना इकडे मैना ये.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हा तशी थांब थांब तशी.
बाबाज वाटर याच्यामध्ये मी आपलं सरसे स्वागत करीत आहे. त्याचं नाव काय ते मोठ्या पोपटचं नाव?
त्याचं होय त्याचं नाही नाव ठेवलेलं काहीच.
आणि हे दोन छोट्यांचं नाव ठेवलं का?
हा, ही मिट्टू मैना आहे आणि आम्ही.
सर्वे करते आहे. इथं जे घर दाखवते आहे बघा, ह्यांचं आहे. असं खड्ड्यात असल्यामुळं काय मी असं ऐकलेलं आहे की असे खड्ड्यात असलेल्यांचे घर असं असू नये असं ऐकले. मग मी त्यांना सांगितले असं नसू नये. ते म्हणले ते पण ऐकलेले आहेत खड्ड्यात नसू नये घर, पण त्यांचं प्रगती झाली आहे म्हणून खड्ड्यात असलेल्या घरामुळं. ज्या आता काही वाईट काय झालं नाही, उलट चांगलंच झालं असं ते म्हणतात. गेले खूप वर्ष ते राहतात. तर तुम्हाला असंच काहीतरी अनुभव आला आहे का बघा. तर दुपारचे 4:30 वाजून गेले आहेत. येताना तर दुपार झाली मला 2 वाजून गेले. आणि मग काय झालं, बँक आहे मागं. मग काय झालं, निघू की नको करत आलो, सायकल लावलेली आहे मी. आल्यानंतर ना मग बारीक जरा बारीक आणि मध्यम असं दोन्ही प्रकारचा पाऊस पडत होता. मग थोडा ऊन पडलं, परत पाऊस पडला, असं काही चालूच आहे प्रकार. बघा झाडं हलत आहेत आता, खूप दाट वारा सुटलेला आहे. तर मला एक अनुभव आलेला आहे, मी तुम्हाला सांगते. मी काल काय झालं ॲक्च्युली मला ना श्री स्वामी समर्थांचं महाराजांचाच अनुभव आलेला आहे. तर आता पुढचं सर्वे करूया, मग सांगतेच. मी आले, फ्रेश झाले आणि दिवाबत्ती केलेली आहे. आलेल्या देवाऱ्यावर दिवा असल्यावर ना खूप छान वाटतं. आणि दवाखाना वगैरेवरून आलं की मला देवाकडे जाऊ नाही वाटत. आज मी सर्वेला गेलती आणि हॉस्पिटलला वगैरे नाही गेलते. आणि त्यानंतर ना उद्याची तयारी करायचं आहे मला. उद्या पितर करायचे आहेत सासू सासऱ्यांचं. तर मी त्यांना भाजीपाला आणणारच होते, पण म्हणले नंतर ना खाली जाऊन सगळं आणूया, पिशवी वगैरे घेऊन जाऊया. पहिलं घरात संध्याकाळचा दिवा दरवाजा उघडा असला ना, लक्ष्मी यायचा टाईम असताना, मग त्याच्यासाठीच मी ना म्हणले नंतर जाऊया. आता ना भाजी काय करायचं, आता सकाळची घेवड्याची भाजी आहे आणि आता भाजी थोडीशीच आहे ती. सकाळी मी उशीर उठले आणि मग भाजी ते नेलेच नाही डब्याला भाजी. मग पण त्यांना असली भाजी आवडलीच नसती. आज काय की भाजी छान नाही झाली. मला सांगायचा अनुभव, काय अनुभव आला मी सांगणारच आहे.
<laughs> सर्वेमध्ये मी म्हणले नाही, नंतर सांगते. परत मला तिथे लवकर लवकर सर्वे करायचं होतं. संध्याकाळ झाली की परत म्हणते त्यांनी संध्याकाळी कशाला करता सर्वे. रात्री फोन लावला की 9च्या आत रात्री का कॉल लावला. लोकांचं खूपच किटकिट असतं. गरज आपलीच आहे असं दाखवायचं असतं, त्यांनाही फायदा असतोच. सर्वे असतं दवाखान्याचं. आता हे सर्वे इलेक्शनचं चालू आहे. बाबा स्वरूपा आहे काय त्यांचं इलेक्शनचं चालू आहे. आणि मग भाजीपाला घेतली आहे. मधनंच मला मिस्टरांचं कॉल आलं होतं की काय आणायचं असतं का, म्हणजे मीच आणत असते सगळं बाहेरनं. आणि आता आणलेले आहे भाजीपाला उद्याचं पित्राचं. बारीक पाऊस पडत आहे, लवकर जाऊन परत जोरात वर चालू झालं की परत उशीर होईल, पहिला जाऊन आणायचं होतं. तर इथे छान क्लिअरिटी ना. आपण जाऊया आता घरी, जवळच आहे घर, इथून सरळ गेलं की घर. भाजी घेऊन आलेली आहे. आता मी कापत आहे ऑनियन, प्याज म्हणजे कांदा कापत आहे. काही जणांना असेल मराठी समजत नसेल. एकदा ना हे आलं होतं मला मॅथ्स, म्हणजे आरती आवडलं होतं महादेवाच्या मंदिरातलं, त्यांना ट्रान्सफर हिंदीमध्ये कर म्हणले होते त्यांनी. मला आठवलं अचानकच. पण काय भाजी करावं म्हटलं, पिठलं करणार होते, पण उद्या पण आपल्याला बेसन घ्यावंच लागणार आहे. आळूच्या वडीमध्ये बेसन खाणं जास्त चांगलं नाही. मला ना फक्त ह्याच्यात लागतं बघा, पराठे करताना किंवा ते शिळ्या चपाती असेल तर मला ते करायची इच्छा झाली. ते बेसन सासूबाई करत होते, बेसनाचं जरा पातळ बनवायचं, त्याच्यात ओवा, पातळ आमटी बनवायचं, म्हणजे कच्चं बनतीये म्हणतीये आर एक ग्लास पाणी घातलं त्याच्यात जरा पातळ की आलं पाहिजे, त्याच्यात बेसन घालायचं आणि मग त्यानंतर मीठ, ओवा आणि तिखट आणि लसूण काढून घालायचं आणि मग जिरा पावडर एक आणि मग त्यानंतर त्याच्यात चपाती बुडवायचं. असं ताटात ते काळवण करून घेतलेलं बेसनामध्ये, पातळ बेसनामध्ये चपाती बुडवायचं आणि मग तव्यात भाजून घ्यायचं. कुरकुरीत पाहिजे तर कुरकुरीत, मऊ पाहिजे तर मऊ. तेल जरा सोडायचं, जरा तेल भरपूर सोडलं की छान होतं आहे. आणि सॉसने खाऊ शकतो आपण, केचपने. हे ते ह्याची चटणी आहे माझ्याकडे.
चिंग्स शेजवान चटणी, शेजवान चटणी ह्याच्यासोबत खूप छान लागतं. बेसन पराठासारखाच होतो तो, ह्याच्यासोबत खूप छान लागतं. तेल तेल असतं त्याच्यामध्ये. किंवा लोणच्यासोबत खाऊ शकतो किंवा दहीमध्ये जरा मीठ साखर घालून खायचं, मस्त वाटतं ते पण. तर सगळेजण आतुर झाले असतील अनुभव ऐकायला. लगेच लगे आपण तोंडातनं काढलो आणि आपल्याला ती गोष्ट मिळाली तर आपण एकतर आपण श्रीमंत असतो किंवा दुसरं म्हणजे श्रीमंत नसताना सुद्धा आईवडील भिकारी लाड करत असतील आणि तिसरं म्हणजे आपले कर्म चांगले असतील आणि चौथं म्हणजे देवाची कृपा असेल. याच्यापैकी काय तुमचं असेल, असं तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझं मत व्यक्त केलेलं आहे आणि तुम्हाला काय वाटतं तुम्ही तुमचं मत व्यक्त करा. आणि प्लीज जे चॅनलवर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करायला विसरू नका. बाप माझा पाठीराखा. आणि काय आहे म्हणजे नोटिफिकेशनचं बेल आयकॉनचं घंटी बटन दाबल्यामुळं तुमच्यापर्यंत सर्वात पहिला नोटिफिकेशन येईल. आणि तुमचे काय अनुभव असेल तर 7276282672, 7276282672, 7276282672 या नंबरवर नक्की कळवा, व्हॉट्सअप करा. अरेच्या, इथे काय ठेवते ना मी, इथं काय ते छोट्या वाटीत ठेवलं ना तर विसरलं जातं मला. मी फ्रीजमध्ये ठेवले नाही, दही काढून साय काढून ठेवले होते. आता हे आपण बाहेर एका कुंडीमध्ये घालायचं, मुंग्या खातात किंवा पक्षी देखील खातात. चांगलंच आहे पण खराब नाही झालं आहे, पण आता राहू दे. मला दररोज लागत नाही, फ्रीज चालू करायची गरज लागत नाही, म्हणून मी नाही लावत मी. हे बघा, अर्धा किलो आणले होते मी, हे कालच आणून ठेवले होते मी. आता करते मी फास्ट. 8:30 वाजून गेलेले आहेत. भाजी झालं की परदिवशी स्वामींना नैवेद्य दाखवायचं. जर सकाळचं असेल कधी कधी तर चपात्या वगैरे, तर नुसतं भात केलं तर ते खिचडी नैवेद्य दाखवायचं. असं काही ना काही दाखवायचंच, म्हणजे जे गरम गरम केलं आपण दाखवायचं. मला नुसतं थोडंसंच करायला ना स्वयंपाक खूप कंटाळा येतं, थोडंसंच करायला. पहिल्यांदा बाहेरनं आणल्यावर मी स्वच्छ धुवून घेते, मी माझी सवय आहे, ही सवय प्रत्येकानंच असलं पाहिजे. तर आता आपण सांगूया आपण माझा अनुभव सांगूया. तर मी बोलत होते ना, भाग्यवान ज्यांचे कर्म चांगले आहे, ते कशाबद्दल बोलत होते. तर मी मठात बसले होते, स स नर्सिंग कोर्सवरून आलेली आणि 4 वाजत होते. मला डबा नेलेच होते. मग मला वाटलं थोडंसं अजून गुरुचे सद्गुरू स्वामी समर्थ सारामृत चालू झाले, तो पण आपण खाऊन घ्या लवकर. तिथे दोन बाळ खेळत होते, त्यांचे पालक मोबाईलवर बघत बसले होते. आणि मग माझी इच्छा झाली की म्हणजे डबा काढला आणि स्वामींना म्हटले, चला स्वामी आपण दोघं मिळून जेवूया. आणि सकाळी चपाती ते खाल्लेले असतात ना, म्हणून मी तेवढं नैवेद्य नाही दाखवले, पण माझी इच्छा होती की स्वामी पण बसून खावं आपल्यासोबत. आणि मग काय, लगेचच मागची मुलगी होती खेळत, मी तिला बोलवले. काही बाळं येत नसतात, म्हणजे खात नसतात. तर मग ती मुलगी आली बोलल्या बोलल्या आणि मला एकटीला खायची सवय नाही आहे, <laughs> माझ्या बाळांसोबतच खायची सवय आहे, ह्याच्यावरनं कळलंच असेल बाळाला. मग दोन बाळ मला भेटलेच. त्यानंतर तिच्यासोबत अजून एक बाळ खेळायला आलं. मग तिला आणि त्याला चपाती देऊ लागले. ती थोड्या थोड्या वेळाने तिला मी बोलत गेले, तोंडाने चाव तोंडातला संपल्यावर बोलत गेले. आणि मग ती खाऊ लागली. त्यांची आई म्हणली, त्यांचे पप्पा म्हणले, बास की आता, <laughs> त्या मुलीला म्हणले. आणि मग त्यांची आई म्हणली, घरी काहीच खात नाही, खा खा बळजबरी केली. तर मी म्हणले त्यांना, बाळांना खेळून खाऊ घालावं लागतं. आता माझं बाळ मोठं झालं, मला अनुभव आहे ना, मग खेळवत खेळवत खाऊन घालावं लागतं म्हणून मी सांगितले. पण मला खूप आनंद वाटला. स्वामींना मी मनातल्या मनात धन्यवाद म्हणले. हे आपल्याला कळायला सुद्धा ना आपल्याला तेवढं आपलं हे असलं पाहिजे, म्हणजे काय म्हणतात त्याला, बुद्धी असलं पाहिजे आणि कळण्याची क्षमता असली पाहिजे. आपल्याकडे देव येत आहे तर एक पॉझिटिव्हिटी येते तेव्हा आणि खूप छान वाटतं. मी स्वामींचे खूप धन्यवाद मानले, तुम्ही माझ्यासोबत बसून जेवला. आणि मग त्यानंतर डबा संपल्यावर मी हँडवॉश केले. आणखीन एक माझी इच्छा झाली त्याचवेळी, म्हणजे होत होती, सगळेजण साफसफाई करत होते. म्हटले आज मला साफसफाई करायलाच मिळणार नाही, कारण की जेवास्तपर्यंत चालू व्हायची तयारी झाली. आणि म्हटले आता साफसफाई करायची तयारी, आता वाचायला बसतच होते. लगेचच मी बसले, डबा झापून दप्तर मुसरं जरा पडलेलं काढून बसले. आणि मग ते ताई म्हणले की वरचं फरशा पुसायचं आहे. आणि मग आनंद वाटलं, आपल्याला स्वामी स्वतःहून बोलून घ्यायला. बापरे, लगेच लगेच दोन इच्छा पूर्ण, माझ्यासाठी तर खूपच. आणि हे खूप छान कर्म येतं. <laughs> आपण आपले कर्म धुवून काढायचे तिथे जेवढं होईल तेवढं.
चान्स मिळाला धुवून काढायचे कर्म. खूपच जगात असं खूप पूर्ण सर्वगुण संपन्न असणारे खूपच कमी व्यक्ती असतात आणि त्यातल्या त्यात देवासारखे, कोणाचं मन न दुखणारे. आणि मग मी त्यातली नाही आहे, म्हणजे त्यातली नाही म्हणजे मला जशास तसं वागायला आवडतं, पण विनाकारण कोणाचं मन तर दुखवत नाही. पण मला राग आलं की म्हणजे विनाकारण मला कोण छेडलं की मी त्यांना सोडत नाही, असं जशास तसं. चला पण कर्म धुवायला तर मिळालेले आहेत, म्हणले मग करून घेऊया आपण आता काम. मग त्यानंतर परशा पुसल्यावर मला तिकडचं बाहेरचं पण आवरू वाटलं, झाडू वाटलं, सगळं घाण होतं सगळं. तिकडं झाल्यावर मग भाऊ आले, हरपळे भाऊंनी इकडचं हॉलमधलं थोडंसं मार म्हणले, मारते तर मार. मग मी इकडचं पण थोडं मारले. कंबर दुखत होतं, पण आपलं आता आपण इतकं जीवन जगताना इतकं मन दुखवत असतो. कर्म लवकर धुतले तर खूपच छान आहे. पण आपण प्रत्येक वेळेस ना आपण एक काही ना काही हे करायचं नाही, म्हणजे प्रत्येक वेळेस काही ना काही मागायचं नाही. आपल्याला माहीत असतं तर तुम्हाला कळाव की म्हटणं. काही जण मोबाईल धरून बसतात, गप्पे मारत बसतात की साफसफाई केल्याने आपल्याला काय मिळते, त्यांच्यासाठी मी कर्म धुवून निघतात, त्याच्यासाठी मी सांगत आहे मी. आणि मग खूपच आनंद वाटला मला, खूप म्हणजे खूप आनंद वाटला. आणि मग त्यानंतर मी साफसफाई झाल्यानंतर मग 18वा अध्याय चालू झालं. सेवा होत होती इकडं, कानात ऐकलं जात होतं, मध्ये मध्ये पूर्ण लक्ष विसरलं जात होतं. मग परत म्हणले की आपल्याला आवरायचं आहे. तर सेवा करून मला खूप खूप आनंद वाटला. तुम्हालाही असं काहीतरी सेवा करून आनंद वाटला असेल तर, तुमचा अनुभव असेल तर नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला जट्ट तुमच्या नामस्मरण ठेवा. असे मला दोन अनुभव आले. एक म्हणजे स्वामी माझ्यासोबत जेवा, दुसरं म्हणजे मला साफसफाई करायचा चान्स मिळाला. कधी कधी इतकी असते साफसफाई करणारे, चान्स मिळत नसतं. असे दोन अनुभव, माझे अनुभव तुम्हाला आवडले असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. बाय.